या ड्रग्सच्या रॅकेटमध्ये कुठल्याही राजकीय पक्षाची लोक जरी असतील आणि ते त्याचा जर सहभाग त्याच्यात आढळत असेल तर राजकीय पक्षाच्या राजकीय नेतृत्वाला माझी कळकळीची विनंती आहे की अशा पद्धतीनं ड्रग्सचं जर ह्या ठिकाणी खुलेआम विक्री होत असेल आणि तरुण पिढीला जर त्या ठिकाणी ह्याच्या माध्यमातून बर्बाद केलं जात असेल तर ह्याचा गांभीर्याने विचार स्वतः करणं गरजेचं आहे. कोणी का असताना तो जर त्याच्यात इन्व्हॉल्व असेल, त्याच्यात त्याचा सहभाग असेल तर तातडीनं त्याच्यावर कठोर कारवाई करायला पाहिजे आणि तशी राजकीय इच्छाशक्ती राजकीय नेतृत्वानं ठेवली पाहिजे, ना की त्याला कुठंतरी वाचवायला जायचं. मला वाटतं हा प्रकार अतिशय निंदनीय आहे, दुर्दैवी आहे. ह्या गोष्टी करत असताना त्या माणसाने इतकंच विचार करावा की आपल्यालाही मुलं बाळ आहेत, जर आपलं लेकरू ह्या ड्रग्सच्या आहारी जाऊन जर त्याच्या आयुष्याचं वाटोळं होत असेल तर मग आपल्याला काय वाटत? मला वाटतं ह्याचा विचार त्या लोकप्रतिनिधींना करणं गरजेचं आहे. आणि मी स्वतः ह्या भागचा खासदार म्हणून मी स्वतः एसपींनाही विनंती केलेली आहे, तिथल्या तपास अधिकारी आहेत त्यांनाही मी वारंवार त्यांच्या संपर्कात आहे की ह्याची पाळं मुळं खणून काढा, ह्याच्यात जे जे कोणी ज्याचा ज्याचाच कुणाचा सहभाग आढळतोय त्या सगळ्यांना शोधून काढा. आणि मला वाटतं ही सगळीच्या सगळी लोक जेलच्या आतमध्ये असणं गरजेचं आहे, कारण अशा वृत्तीची अशा पद्धतीची माणसं समाजात राहायच्या लायकीची नाहीत की जी नवीन पिढीचं त्या ठिकाणी अतिशय वाईट करतायत, त्यांना बर्बाद करतायत. अशा मंडळींना जर त्याच्यातनं मिळालेल्या पैशात आनंद मिळत असेल तर ह्याच्यापेक्षा दुर्दैवी मनोवृत्ती असू शकत नाही. ही वृत्ती वेळीच ठेचणं गरजेचं आहे. आणि मी स्वतः एसपींना विनंती केलेली आहे, त्यांना मागणी केलेली आहे की ह्याच्या प्रकरणात जी कुठली कारवाई झाली त्या कारवाईच्या बाबतीत पोलीस प्रशासनानं जी कुठली पावलं उचलली त्याच्या बाबतीतही मी कायम त्यांच्या संपर्कात राहून माहिती घेतोय आणि विनंती करतोय त्यांना की ह्याच्यातला कोणीही सोडू नका. तो कुणाच्याही जवळचा असेल, कुणाचा कुणी असेल तर त्याला अजिबात सोडू नका. तुम्ही म्हणताय ती अगदी वस्तुस्थिती आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी या ड्रग्सच्या बाबतीत गोष्टी घडत होत्या. सगळ्यात पहिल्यांदा मला वाटतंय मागचा जो गणेश उत्सव गेला त्यावेळेस तिथल्या स्थानिकच्या मुलांनी येऊन मला सांगितलं होतं की अशा पद्धतीने तुळजापूरमध्ये होत आहे. माझं त्यावेळेस तुम्ही गणेश म्हणजे आपला हे होत म्हणजे 10 दिवसाचे गणपती होते त्या काळात त्या मंडळाच्या स्टेजवरून मी आवाहन केलं होतं की असं जर कोण असेल तर ते शोधून काढा. आणि आपण जे म्हणताय ती वस्तुस्थिती आहे की स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी जर पुढची पिढीच बर्बाद करायचं काम जर काही मंडळी करत असतील आणि तुम्ही सांगताय तुमच्या माध्यमातून जे कळतंय जर एवढ्या कोट्यावधी रुपयाची माया यांच्या माध्यमातून जमा केली जात असेल तर ही अतिशय गांभीर्याचा विषय आहे आणि पोलिसांनी ह्याच्यात लक्ष घालून कठोरातलं कठोर शासन ह्या मंडळीवर करणं गरजेचं आहे. आणि दिसणारी जी आहेत त्या फक्त प्यादे आहेत, त्याच्या पाठीमागचे खरे सूत्रधार कोण आहेत, या प्यादा नाचवणारी माणसं कोण आहेत, तो त्या ठिकाणी सापडला पाहिजे. आणि पाळीमुळं म्हणजे खालच्या मुळापासून ते वरच्या शेंडापर्यंत पोलिसांनी त्याच्यातले काम करणारी लोक शोधून काढली पाहिजे आणि त्यांना जेलच्या मध्ये टाकायचं काम त्या ठिकाणी प्रशासनानं, पोलीस प्रशासनानं करणं गरजेचं आहे. ते करावं याच्यासाठी मी कायमस्वरूपी आग्रह. मुख्यमंत्री हेच आपले गृहमंत्री आहेत, त्यांनाही मी ह्याच्या पाठीमागची वस्तुस्थिती त्यांच्याही लक्षात आणून दिली आहे की बाबा आपण सुद्धा मुलांचे पालक आहात, तर अशा पद्धतीनं ही पिढी बरबाद करायचं कटकारस्थान ह्या ड्रग्ज माफियाच्या बाबतीत होत असेल तर ती वेळीच ओळखून त्याच्यावर अतिशय कठोर पद्धतीची कारवाई करणं गरजेचं आहे. ह्याच्या बाबतीतलं जे काही झालंय तेही मी त्या पत्रात नमूद केलेलं आहे आणि त्यांच्याकडेही विनंती केलेली आहे की ह्याच्यात तातडीनं कारवाई करावी आणि स्वतः ह्याच्यात माननीय गृहमंत्री महोदयांनी लक्ष घालावं. आणि ते बऱ्याचशा वॉर रूम वगैरे काय केलंय म्हणून मी ऐकतोय, त्या वॉर रूम मध्ये सुद्धा ह्याचा आढावा घ्यावा की नेमकं काय झालंय, पोलीस तपासात कुठपर्यंत पोलीस पोहोचलेत. मला वाटतं हे करणं गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून त्यांची जबाबदारी आहे आणि निश्चित माझा तर पाठपुरावा राहणारच आहे आणि त्यांनी त्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून ह्या प्रकरणाला आळा बसण्यासाठी, अशा गोष्टी पुढे भविष्यात कुठेही न होण्यासाठी प्रयत्नशील.